हॅलो फ्रेंड्स, आणि मी आहे आता पवईमध्ये, पवई गार्डनमध्ये आहे. बघू शकता तुम्ही हा गार्डन बघू शकता मित्रांनो, व्ह्यू. मुलं इथे प्रॅक्टिस करतात आहे डान्सची. आणि हा आहे Powai Lake, पवई तलाव. खूप छान वाटतंय. आणि इथे मासे सुद्धा पकडतात आहे. हे बघा, ह्याने एक मासा पकडलाय मस्तपैकी. दाखवतो तुम्हाला. हा बघा, ह्याने बांधून ठेवले ते बघा. ह्याच्यामध्ये मासा आहे. भैयाने मासा पकडलेला आहे. अजून पण आहे इथे दोघे तिघे जण. आणि इथे काही मुलं रील्स बनवत आहेत. मस्त गार्डन आहे. बघू शकता मित्रांनो, किती छान आहे. तुम्ही सुद्धा आला असाल पवई गार्डन. ते बोटिंग नाही आहे, हे आहे काहीतरी. हे बघा, छान असं मस्त आहे त्याला.